छत्रपती शिवाजी महाराजांनी पेटवलेली स्वराज्याची मशाल पेशवा बाजीरावांच्या तलवारीनं दिल्लीच्या तख्तापर्यंत पोहोचवली. हिंदुस्थानात मराठ्यांची छाप पडली. कुठे नजर टाकली तर फक्त आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवा झेंडा डोलताना दिसायचा. दिल्लीच्या दरबारात मुघल सम्राट फक्त नावापुरता राहिला होता. खरी सत्ता होती ती मराठ्यांच्या हातात. हा हिंदुस्थान आता मराठ्यांच्या साम्राज्याचं स्वप्न पाहत होता. भारताच्या इतिहासात काही युद्ध असे झाले आहेत की ज्यांनी फक्त रणांगणाचे चित्र बदलले नाही, तर संपूर्ण देशाचं भवितव्य बदलून टाकलं. त्यापैकी एक म्हणजे 14 जानेवारी 1761 रोजी घडलेले पानिपतचे तिसरे युद्ध. हे युद्ध केवळ दोन सत्तामधील संघर्ष नव्हते, तर मराठ्यांच्या शौर्य, त्याग आणि असंख्य जीवितहानीची शोकांतिका होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापिले, तर पेशवा बाजीरावांनी दिल्लीपर्यंत मराठ्यांचा विजय ध्वज नेला. मराठ्यांची ताकद इतकी वाढली की हिंदुस्थानात मुघल सम्राट फक्त नावापुरता उरला होता. दिल्लीपासून तर डेक्कनपर्यंत मराठ्यांचा प्रभाव पसरला होता. नानासाहेब पेशव्यांच्या कारकिर्दीत मराठ्यांचा प्रभाव सर्वोच्च शिखरावर पोहोचला होता. मात्र याच काळात उत्तरेकडून एक प्रचंड संकट भारतावर कोसळलं आणि हे संकट होतं अफगाणिस्तानचा राजा. हा अब्दाली युद्ध पिपासू, धूर्त आणि निर्दयी सेनानी होता. भारताच्या अपार संपत्तीवर त्याची नजर होती. याआधी तो अनेक वेळा भारतावर हल्ला करून गेला होता, पण यावेळी त्याचा उद्देश वेगळाच होता. मराठ्यांची ताकद मोडून काढणे आणि हिंदुस्थानवर आपले साम्राज्य स्थापन करणे. त्याला मुघल, रोहिले आणि काही राजपूत घराण्यांचा पाठिंबा मिळाला आणि त्याच्या सैन्यात हजारो घोडेस्वार, पायदळ आणि तोफखाना देखील होत्या. संख्या, शिस्त आणि पुरवठा सर्व त्याच्या बाजूने मोठ्या प्रमाणात होतं. या संकटाला तोंड देण्यासाठी मराठ्यांनी मोठी मोहीम आखली होती. पेशव्यांनी संपूर्ण सैन्याचे नेतृत्व सदाशिव भाऊ यांच्याकडे सोपवले होते आणि त्यांच्या सोबत होते शूरवीर मल्हारराव होळकर, तोफखान्याचे जनरल इब्राहिम खान गादरी आणि स्वतः त्यांचा पुतण्या विश्वसिंह भाऊ. मराठ्यांचे घोडे वाऱ्यासारखे धावत होते, तलवारी सूर्यप्रकाशात चमकत होत्या आणि प्रत्येक सैनिकांच्या ओठावर एकच जयघोष होता, हर हर महादेव. ते सैन्य दक्षिणेतून निघून उत्तरेकडे गेले. मार्गात अनेक अडचणी आल्या, पण त्यांच्यात एक विश्वास होता, आपण हिंदुस्थानचे रक्षण करू. शेवटी मराठ्यांची छावणी पानिपतच्या मैदानावर उभी राहिली. समोर होते अब्दालीचे प्रचंड सैन्य. युद्ध सुरू होण्याआधी मराठ्यांसमोर अडचणी उभ्या राहिल्या. अब्दालीने सर्व मार्ग बंद करून पुरवठा तोडला. अन्न पाणी मिळेनासं झालं. शेकडो सैनिक भुकेने, तहानेने कमजोर झाले. छावणीत हताशपणा वाढू लागला. तरीही सदाशिव भाऊ खंबीरपणे उभे होते. ते म्हणाले, हा संघर्ष केवळ मराठ्यांचा नाही, तर हिंदुस्थानच्या स्वाभिमानाचा प्रश्न आहे.
दिवस 14 जानेवारी 1761. सकाळच्या धुक्यात दोन महासैन्य आमने सामने उभी टाकली. मराठ्यांचा तोफखाना गरजू लागला. अब्राहिम खान गादरीच्या तोफांनी शत्रूला चांगलेच हादरले होते. विश्वसिंह भाऊच्या नेतृत्वाखाली घोडदळाने प्रखर आघात केला, तर अब्दालीच्या फौजा डळमळू लागल्या. क्षणभर मराठे जिंकतील असं वाटलं, पण अब्दाली धूर्त होता. त्याने मागच्या फौजांना पुढे सोडले. त्यांच्याकडे सैन्याने खूप जास्त सैन्य होते आणि हळूहळू मराठे शत्रूंच्या वेढ्यात सापडू लागले. रणांगणावर रक्ताची होळी पेटली. मराठ्यांचे हजारो सैनिक शौर्याने लढत असताना कोसळले. विश्वसिंह भाऊ रणांगणात सिंहासारखे झुंजले, पण अखेर तेही शहीद झाले. इब्राहिम खान गार्दीने शेवटच्या श्वासापर्यंत तोफा डागत शत्रूंना रोखून धरले आणि सदाशिव भाऊ स्वतः रणांगणात उतरून तलवार उपसली. त्यांच्या आघाताने शत्रू घाबरले, पण अखेरीस तेही प्रचंड घेरावात सापडले आणि वीर मरण पत्करले. संध्याकाळ होताना रणांगण रक्ताने लाल लाल झाले होते. हजारो मराठे शहीद झाले होते. जिवंत राहिलेल्यांना कैद केले, छळ केला आणि मृत्यूला सामोरे देखील जावे लागलं. स्त्रिया, मुलं, वृद्ध कोणालाही अब्दाली फौजांनी सोडलं नाही. हा केवळ पराभव नव्हता, संपूर्ण समाजाचा विनाश होता. पानिपतच्या तिसऱ्या महायुद्धाने हिंदुस्थान हादरून गेला होता. या पराभवानंतर मराठ्यांची ताकद काही काळ खिळखिळी झाली. हजारो वीर गमावल्याने संपूर्ण देश दुःखात बुडाला, पण मराठ्यांची जिद्द मात्र मेली नाही. जरी पानिपतने त्यांना हादरवले, तरी पुढे त्यांनी पुन्हा उभारी घेतली. हिंदुस्थानच्या राजकारणात पुन्हा एकदा मराठ्यांनी आपली छाप उमटवली. 1761 चे पानिपत युद्ध म्हणजे शौर्य, बलिदान आणि शोक यांचा संगम होता. हे युद्ध आपल्याला शिकवते, संख्या कितीही मोठी असो, पण खरा विजय तोच ज्यांनी शौर्याने प्राण दिले. मराठ्यांनी पराभव पत्करला, पण इतिहासात त्यांचं नाव सदैव वीर म्हणून कोरलं गेलं. आजही आपण जेव्हा पानिपतचा उल्लेख करतो, तेव्हा या वीरांच्या बलिदानाला वंदन केल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, तुमच्या मते मराठ्यांचा पराभव का झाला? अब्दालीच्या धूर्त डावामुळे की पुरवठ्यांच्या संकटामुळे? तुमचे विचार नक्की कमेंट करून आम्हाला सांगा आणि असेच ऐतिहासिक व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.